गाईज, आम्ही आता टोस्ट घेतले, आता आम्ही चाललोय परत गाडीकडे. थांब रे. ती एकटीच इथं थांबलेली आपली वाट बघत. हा आमचा गावाकडे जाणारा रस्ता आहे. आता आम्ही चाललो
उमऱ्यावर.
उमराळ्यावरून.
तिकडून तिकडून.
इकडून बळजबरी पाठवलं गाईज.
हे बघ.
हे आणलं केळी, पाववडा.
ते काय त्याला ना जिमवर आला होता त्याला बरं का तुषार. बरं का तुषार?
नाही, पण आधी खेळले हे लय भारी लागतं चहावर. तुम्ही खाल्ले काय हे?
कोणता? चाललं खाल्लेलं आहे. अरे वा, थोडं पुढे गेले का दरवाजा उघड आणि परत लावा.
हो. आता नाश्ता चाललाय गाईज गाडीत जाता जाता. पाववडा.
This is a pav vada.
मला हाच आवडतो.
ठीक आहे माहिती का?
हा.
मला ते वडापाव आण ना, पावाला बेसन असतं. अगं म्हणलं पावाला बेसन हा पावडा असतो आणि बटाट्याला बेसन तो वडापाव असतो म्हटलं.
पाववाले पैसे. माझं पण आधी लय कन्फ्युजन व्हायचं.
टेस्ट मस्त आहे.
आपण त्या दिवशी घेतलेला तेलकट होता जरा.
गावाकडच्या गोष्टी भारीच लागतात आपण.
मिरची दाखव ना एक घास.
आता तरी
इथून गावागावातून रस्ता.
ती बाई गावावर असं विचारत होती, हे कोण आहे असं, ओळखीची होती का?
हा, असंच विचारत असत. उलट थंड वाटतंय खिडकी उघडल्यावर, नाही रे? आता आता भारी व्ह्यू आलेला आहे ना.
जुना बंधारा दाखवलं त्यांना.
तर आम्ही आता पोचलोय.
चला मग तिथून नाही रस्ता.
तुषार आणि त्यांच्या मावशीच्या घरी चाललोय आम्ही. त्यांच्या घरी पण देवाचा कार्यक्रम आहे.
पुढं आहे वाटतं का तिथे?
तर आम्ही पहिले तिथं जाऊ, मग आम्ही गावात
मागे चाल.
हॅलो,
जाऊ.
आहे का? हा
ते बघा, ते आतमध्ये घर.
या रस्ता आहे
हा,
नाही, मी
मी
मी तेच विचारते
सांगतो.
सांगतेय, मला इथून
तुम्हाला रस्ता आहे का?
हे आमचा गाडी तिथं बसवलाय पुढं.
दिसतोय रस्ता.
हा ठीक आहे, चालेल.
मी सांगते हा रस्ता जातोय, हा रस्ता जातोय.
आला आला.
तू तुषारला सांगते रे का?
हा, मग मी तुम्हाला काय नाही, मी तुम्हाला बोली पुढे रस्ता दिसतोय का, पण पुढे ह्याची बावणीची झाडं दिसत
हा,
ह्या झाडा त्याच्यामुळे दिसला नाही तो.
होती ना, त्याच्यामुळे कळत नव्हतं रस्ता आहे का.
हे ठेव ना आता इथंच तर खाय.
असं मागे दिसतं का नाही यांना म्हणून मग बघत.
असं
मी काय सांगतो,
मस्त व्ह्यू आहे इकडे.
भारी वाटतंय.
पोल्ट्री पण आहे इथं.
क्रिकेटचं ग्राउंड
कुठे इकडे का?
तर आम्ही आलोय
काय
हा,
दुसऱ्या मावशीच्या इथे भोजन करायला.
काही असं काय
आज आम्हाला इकडे आमंत्रण जेवणाचं, त्यांचा देवाचा कार्यक्रम आहे म्हणून.
पहिलं आमंत्रण पहिलं डेस्टिनेशन.
त्यांचा देवाचा कार्यक्रम आहे, त्यांचा बोकड्याचा.
बोकरा बोकरा.
ऐ सिद्धी, इकडे बघ, फोटो काढते मी तुझा. काढू ना? भारी आला हा.
एक पडला का सगळे पळतात.
कसं आहे?
मस्त आहे.
एक नंबर. दीदी दादा इथं टमॅटो घेतात आम्हाला. किती घेतले दाखवा आम्हाला पण. हा, तुमचे पण घेतले ना?
कवा भेटली?
आणि ही आता घेते.
तांबोट्या कुठं आले?
का तुम्ही या सोडून मग.
मोबाईल यूट्यूबला पाहायचं ना, मग दिसाल ना तुम्ही यूट्यूबला आमच्या.
हा, मग आहे ना. खरंच का काय?
हा,
आज मी पाहतोय मग किती वाजता? आज नाही,
2-3 दिवसांनी.
3 दिवसांनी ना.
हा
आज बुधवार, गुरुवार, शुक्रवार ते किरमसोरला मग जायला लागेल आम्हाला.
हा हा हा. काय नाही, शुक्रवार नंतर कधी पण पहा.
शनिवार आहे ना किरमसोर
हा
मग आता आम्ही शनिवार
हा, ते ऊन आहे ना.
<laughs> ऊन आला तिच्यावर. बरं काय येऊ मग आम्ही चालते हरण लागेल.
हा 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 हा.
पोरगी आहे त्या आईची ओळखच आहे ना, आईचं ना आम्ही एक शाळेत आहे ना.
टमॅटोचं शेत आहे इथं. दीदी दादा घेऊन राहिले आम्हाला भाजीला टॅमॅटो.
माणसं पाहिजे.
टमॅटो तोडता तोडता गप्पा चाललेत मिस्टर अँड मिसेस ढाकणेचा.
हे सांगा मला.
हा
परवडलं तुमचं पण मग भाजीपाला यायला परवडलं पाहिजे ना, गेला.
हा. वरणात पण मस्त लागतं
तुम्हाला तेच बोलले.
कपडे नाही माझ्या
ते, ज्याला हे फवारलेलं असतं ना, ते पिवळं पिवळंच लागतं हाता वगैरेला.
ते फवारलेलं नाही, हे जे असतं ना क्रीम हे ना हाताला
हा हा, येल्लो येल्लो ना.
केली जात नाही
नको, मी आतमध्ये नाही साडी घालून पडली कुठे तर इज्जत जाईल.
पडले
<laughs> म्हणून मी घाबरते आतमध्ये यायला. तू चप्पल ती तुझी फ्लिपफ्लॉपची घालून आली का?
ते दिवशी लोक उडाले असतात.
<laughs> नाही, असं लक्ष नसल्यावर सरकतं पटकन.
खाली उतरली नाही काही नाही
हळू ग. काय? हा हा. कितीला? कितीला द्याल आम्हाला?
2 रुपयाला, 3 रुपयाला.
बर, एवढे स्वस्त का आमच्यासाठी?
स्वस्त स्वस्त आहे पूर्ण मला स्वस्त आहे. फक्त तुम्हाला तोडावं लागेल, आम्ही तोडून नाही देणार.
हा, आम्ही फक्त दाखवायचे कामं केले ना. वाढते.
नाही पाहिजे
शेवटला बसल्यात आमच्या आईन ते.
दिला ताब्यातला.
इकडे आम्ही भाजी घेतोय आता, जेवण करून आलो. आल्या कांदे पण नाही का? हा नवाळपाडा आहे, इथं सगळे मार्केटला येतात भाजी बिजी घ्यायला. गाईज झाले आमची आता भाजी घेऊन, आता चाललो आम्ही ठेपणपाड्याला. जाऊ दे आता, बसते या साईडला. ठेपणपाडा आलेला आहे.
निगुडे सारखं हॉस्टेल बांधते बा आता इथं.
इथे सोलर पण बसवलंय बघा ना, मुलांना आंघोळ करायसाठी. तर
आश्रमशाळा आहे ही गाय.
बघ इकडे हॉस्टेलचं काम चाललंय बघ.
हे यांनी निगडोळचं हॉस्टेल एकदम भारी झालंय बिल्डिंग.
हा आमचा ठेपणपाडा.
पुढे जाता जाता
मंदिरात.
क्रिकेटसाठी बघ ना कसं नेट केलंय मस्त. जाऊ का आता.
कोंबडा बघा.
एक 5X मध्ये घेऊ का?
सगळे आता कुणीच नाही राहत गावात,
गावचा वीरान
सगळे मळ्यात राहणार.
कोणती?
दीपक होता ते याच्या दुकानात नाही होता का तो?
हे देवाचा कार्यक्रम साठीच केलंय का?
हा, दाबून गाडी लावजा फक्त.
इकडं आमचा देवाचा कार्यक्रम आहे.
हे कोणाची गाडी? वर्षा.
आलो आता आम्ही आमच्या गावातल्या घरी. हे आमच्या गावातलं घर. आईन ते आमचे कालच आले, आम्ही आज आलो. काय हो, भाजी पण वाळत टाकली का? ही हरभऱ्याची भाजी वाळत टाकली आईने. चलो जा जा पटापट.
मग
मी नाही हे केलं, मी खिडक्या लावून घेतल्या त्या.
हे आमचं गाव.
काय बोलणार आर्ग्युमेंट करून काय होणार नाही.
हे बघा आमची चूल. इकडे दूध मांजरीने पिऊन घेतलं म्हणून जरा वादावादी चालले.
दादा दूध केवढं केवढं उरलंय?
कुठेच नाही तर
उरलंय केवढं तुझ्या?
काय म्हटलं, मी धाव घालून तिकडे गेले दूध आणायला.
धर. मग दरवाजा लावायचा ना.
हे आमचं किचन.
हे पाय.
मी लांबून दाखवते तुम्हाला, थांबा नीट दिसेल नाही.
हा
ते कसं काय पातेल्यावर केलेली?
हे पाय.
झाकेल होतं
हे जुन्या काळातलं घर आहे.
मग हे झाकण काढून देतो, मांजराला का पाडता येत नाही.
पण तेव्हा दूध जेवण नाही.
इकडं अजून एक रूम आहे. इथे तर अंधार आहे, रात्री दाखवेल तुम्हाला. हा आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर सगळा आमचाच आहे,
कोणी राहत
पण कोणी राहत नाही इथं, म्हणून ते आता जरा असं हा पडीक पडीक वाटते. पण मग आतमधून <laughs> आई बाबांनी साफसफाई करून घेतली ना, पण आईन ते आधी येऊन साफसफाई करून गेलेली इकडं, नाही तर इकडचं गवत भरपूर वाढलेलं.
पडीतच झालं.
मी पहिल्यांदा इकडं मुक्कामाला आले, पण गावातल्या घरी मस्त वाटते. हा आम्ही आले आई बाबांसाठी. काय कॅम करतो रे डेंजर, कॅमेरा बंद केलाय आणि बोल.
आता इकडे भगर ठेवलेली आहे. उपास थंडी आहे देवाचा कळस त्याच्यामुळे
आणि
तर आम्ही आणलो होतो आणि दूध पण आणलं आता चहा वगैरे.
आम्ही चहा उकळवून ठेवलाय, पण दूध
चहा उकळून ठेवला, आता दुधाची
आता चहा झालाय रेडी. आई उठतायत. जवळून बोलल्यावर येतं ते, लांबून नाही बोलल्यावर येत वाटतं. मस्त आता चहा आणि टोस्ट खाऊ आम्ही.
मी कुठे काय बोललो? मी नाही काय बोललो.
बाईला दिला, तुषारनी दाजींना दिला.
तो
भारी टोस्ट आहेत. बघू आता कुठं चाललोय आता आपण, सांगा जरा. हा
चौधरी चौधरी.
असं तरी
असं असं
आणली ना ती पोलपट ठेवले तीच ना.
असं असं घातला कसं.